महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी Akshaybhise, गोष्टी जगाच्या या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. माझा हा पहिलाच एक व्हिडिओ आहे जो Youtube वर मी अपलोड करणार आहे. आणि मी एक रिक्षा चालक आहे, तुम्ही बघतच असाल मी रिक्षातच बसलेलो आहे. तर सकाळी नऊला सातला निघाल्याच्या नंतर रात्री नऊ वाजेपर्यंत गाडी चालवलो, नाही वेळ भेटत व्हिडिओ बनवायला. पण एक आत्ता एका ठिकाणी आलो होतो तर तिथं शांतता आहे, थोडेफार आहे वाहतूक पण आहे, शांतता आहे. त्याच्यामुळे म्हटलं एक व्हिडिओ बनवून टाकावं. तर बऱ्याच वेळा काय होतं ना की गाडीत असलो, गाडी चालवत असलो की बरेचसे नवीन नवीन लोक मिळत असतात. तर भेटले की प्रत्येकाकडनं नवीन काही ना काहीतरी शिकायला भेटतं. आपण रिक्षा चालवतो म्हणजे फक्त रिक्षाकडेच फोकस केलं पाहिजे असं काही नाही आहे. तर ज्यावेळेस आपण थोरा मोठ्यांशी गप्पा मारतो तर त्याच्यातनं आपल्याला भरपूर काही शिकायला भेटतं. आणि तसंच अनुभव पण काही काही नवीन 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 रोज नवीन गोष्टी भेटतात. तर त्याच ह्याच्यामध्ये मी एक आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की स्वामी समर्थांबद्दल मतलब सगळे जे भक्ती करतात तर ती भक्तीमध्ये लाभ आणि लोभ ही कशी लोकं करू शकतात आणि कसं असतं. तर आता आपण सगळेच स्वामींचे भक्त आहोत. मी पण स्वामींचा खूप मोठा भक्त आहे. पण मला या चार मुलांची गोष्ट सांगायची आहे की चार मुलं असतात आणि ते चारही मुलं स्वामी समर्थांच्या मठात जातात, तारक मंत्र म्हणतात आणि नंतर न जपाला बसतात. तर प्रत्येकजण एक एक माळ करत असतो, त्याच्यामुळे चौघं संघच बसतात. आणि स्वामीदेव म्हणतात की चला आज एकदा परीक्षाच घेऊया मुलांची. म्हणून स्वामी त्यांना प्रसन्न होतात. स्वामी म्हणतात डोळे उघडा मुलांनो, मी तुमच्या समोर आहे. तर स्वामी समोर आज दिसल्याने चारही पोरं खूप खुश होतात. तर स्वामी म्हणतात की सांगा, आज मी तुमच्यावर प्रसन्न आहे, सांगा तुम्हाला काय पाहिजे, पण एकच गोष्ट मागायची. तर पोरं म्हणतात ठीक आहे चालेल. तर खूप खुश असलेली पोरं भावनेच्या भरामध्ये लाभापेक्षा लोभाची जास्त त्या साईडला शिरतात की ते काय करतात, पहिला मुलगा ज्यावेळेस स्वामी त्याला पहिल्या मुलाला म्हणतात की सांग तुला काय पाहिजे, तर तो मुलगा म्हणतो की स्वामी मला भरपूर पैसा पाहिजे. स्वामी म्हणतात दिला, तुला पैसा पाहिजे दिला. स्वामी दुसऱ्या दुसऱ्या पोराला म्हणतात की बोल तुला काय पाहिजे, तो म्हणतो मला अमाप जागा पाहिजे, भरपूर जागा पाहिजे. स्वामी म्हणतात दिली. स्वामी तिसऱ्या पोराकडे येतात, तिसऱ्या पोराला म्हणतात बोल तुला काय पाहिजे, तो म्हणतो मला खूप मोठं घर पाहिजे, त्या घरामध्ये माझे सगळे नातेवाईक माझ्या घरातले राहायला पाहिजे. स्वामी म्हणतात दिली. चौथा मुलगा जेव्हा स्वामी चौथ्या मुलाला विचारतात की बोल तुला काय पाहिजे, तेव्हा चौथा मुलगा म्हणतो की स्वामी पहिलं मला तुमचं दर्शन घेऊ द्या. स्वामींच्या पाया पडतो, डोळ्यात त्याच्या पाणी येतं. कारण की ह्या गोष्टी सारख्या सारख्या घडत नाहीत कोणाच्याही मनात, म्हणजे कोणाचे जे स्वामी प्रसन्न होतील मनात बी विचार नाहीत. आणि जर झाला झाले तर बाबा कशी म्हणजे काय असेल आपल्या मनामध्ये. तर तो म्हणतो की स्वामी मला काही नको, मला फक्त तुम्ही हवेत. तर स्वामी म्हणतात ठीक आहे. तेवढ्यात ते तीन पोरं त्या मुलावर हसायला लागतात. तर तो मुलगा म्हणतो की तुम्ही माझ्या आज हसताय, ठीक आहे, पण त्याचं कारण मला कळेल का? तर तीन तिन्ही पोरं म्हणतात की तू जे मागितलंय, स्वामींनी एकच गोष्ट सांगितली, पैसा पाणी सोडून तुम्ही स्व तू स्वामींना काय मागतोय, आपण तर भक्ती करतोच त्यांची. तर त्याच गोष्टीचं उदाहरण तो मुलगा द्यायला सुरुवात करतो. एक नंबर मुलाला तो म्हणतो की तू पैसा मागितलायस पण तुला झोप कधी लागणार नाही. अरे तू पैसा मागितलाय, माझा पैसा चोरीला जातो का, माझ्या पैशाचं काय होतंय का, मला काय होतंय का, कायम तू ह्या भीत राहशील. दुसऱ्या पोराला तू पूर्ण जमीन मागितली पण तुला कधीच सुख लागणार नाही, कारण की ते उपयोग काय आहे, ती जमीन विकशील, त्याचा पैसा बनवशील, पण उपयोग काय होणार आहे, त्याचं सुख लागणारच नाही तुला. तिसऱ्या पोराला तू घर मागितलं, घरात राहणारी माणसं मागितली, पण तीच माणसं तुला एक ना एक दिवस घराबाहेर काढतील. पण मी मागितलं स्वामींना, तुमच्या तिघांची मिळून जेवढी संपत्ती नाही ना तेवढी सं संपत्ती मोठी म्हणजे भक्ती माझी. आज मला स्वामींनी जो आशीर्वाद दिलाय त्याच्या बळावर मी कधीच कोणाचं वाईट करणार नाही, कधीच कोणाचं ज वस्तू म्हणजे कुणी काय वस्तू घेतल्या तर मी त्याच्यावर जळणार नाही. याच्या आधीही मी जळत नव्हतो, याच्या नंतरही मी जळणार नाही. गरीब लोकांना किंवा ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांच्या मदतीला कसं जाता येईल ह्याचा मी विचार जास्त करेल. जे माझ्या स्वामींना आवडतं तेच मी करेल. मग स्वामी त्याच्यावर म्हणतात की शंभरात तीन ते चार लोक असे असतात की जे खरंच मला मनापासून मानतात आणि माझ्याकडे निस्वार्थीपणाने येतात. स्वामी तुम्ही कसे आहात, तुम्ही जेवले का, तुम्ही घरी या आमच्या, ह्या सगळ्या गोष्टी बोलत असतात, कंटिन्यू माझ्याशी बोलत असतात. पण बरेच असे लोक असतात ते फक्त कारणं घेऊन माझ्याकडे येतात. स्वामी मला गाडी पाहिजे, स्वामी मला बंगला पाहिजे, स्वामी मला हे पाहिजे, स्वामी यो मुलगा माझ्यावर लय पुढं चाललाय, स्वामी असं असं करा, स्वामी तसं करा, स्वामी याला पुढं नका जाऊन देऊ, अशा गोष्टींपर्यंत लोक जातात. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही लाभ घेतला तर शेवटपर्यंत स्वामी तुमच्या सोबत राहतील आणि लोभ घेतला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. असे काही शक्य करतात तर स्वामी, जर तुम्ही स्वामींचा हात पकडला असेल तर घर, घरात गाडी, गाडी, बंगला, जागा सगळं येईल. पण जर सुख पाहिजे असेल तर फक्त ते स्वामींकडेच मिळेल. स्वामींच्या चरणातच सुख आहे. तुम्ही कधीही कोणाचं वाईट करू नका, कधी कोणाला त्रास देऊ नका. सुंदराबाई आणि स्वामीदेव खरंच खूप गोड नातं होतं. सुंदराबाई म्हणजे सुंदराबाईच सेवा घडली, सोलापूरून होती आली, कारभार सर्व बघू लागली, गर्व तिला झाला, ठेवू नको रेला, स्वामी वद वदले चोळापाला, सेवा करून ठरली अभागी, ऐसी वृत्ती नसावी, सेवा शुद्ध असावी, पवित्र मनाने करावी, नाही तर फोल सारे ठरते. ते हे लक्षात ठेवा. सुंदराबाईकडं खूप काही होतं, म्हणजे त्यांनी जमवलेला पैसा, त्यांनी जमवलेलं अन्न, त्यांनी जमवलेल्या साड्या, त्यांनी जमवलेल्या वस्तू, हे सगळं एक ना एक दिवस त्यांना परत सगळ्यांना वाटावं लागल्या आणि मोकळ्या हाताने त्यांना जावं लागलं. पण स्वामींनी त्यांना मोकळ्या हाताने जाऊन दिलं नाही. स्वामींनी त्यांचे स्वतःचे चरण, म्हणजे ज्या पादुका आहेत त्या पादुका त्यांच्या हातात दिल्या आणि त्यांच्या पुढच्या पिढीसाठी ह्या लाभदायक ठरतील असा आशीर्वाद स्वामींनी त्यांना दिला. आणि आज पण सुंदराबाईचं नाव निघतंच. तर निघण्याचं कारण आहे कारण की स्वामींचं खरंच आपल्या भक्तावर खूप प्रेम असतं. स्वामी कधीच कोणाला दुरावा देत नाही. बाळ आहे ते चुकणारच, स्वामी सांभाळून घेतात, पण माफी माग माफी मागायची ताकद आपल्यात असावी. कधीच कोणाला दुखवू नका, एवढंच तुम्हाला सांगणं आहे. बाकी महाराज श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडले असेल, काही चुकलं असेल तर माफ करा आणि काय चुकलं असेल तर सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाकी काय चुकत असेल तर मला नक्की सांगा. अशाच नवीन नवीन अनुभव, नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. माझ्या पाठीशी राहा. जसे माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत, तसे तुम्ही पण माझ्या पाठीशी राहा. महाराज श्री स्वामी समर्थ.